नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. छत्रपती संभाजीनगरमधल्या सेवन हिल परिसरात ऑनलाईन लाच घेतानाचा एका वाहतूक पोलिसाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. एका वाहतूक पोलिसाने सीट बेल्ट न लावल्यामुळे आज अठरा जुलैला एका कार चालकाला पकडले होते. त्यावेळी कार चालक शंभर रुपये देतो असे म्हणाला, तेव्हा शंभर रुपये देऊ नका असे सांगताना वाहतूक पोलीस या व्हिडिओमध्ये दिसत आहे. यानंतर फोन पेवरून वाहतूक पोलिसाने पाचशे रुपयांची लाच घेतली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या वाहतूक पोलिसावर कोणती कारवाई होणार का, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे.
नाही गेले हजार तर ते टाकले.
अरे काय
काय झालं ते बँकेत फायनान्स करणार
फायनान्स करू राहिलो सर आम्ही, एवढे पैसे का
हा काय शंभर रुपये नका देऊ का?
मग
शंभर रुपये भरवले का तुम्ही?
सर? नाही ना सर, तुमच्या याच्यावर मारू राहिलो मी.
सीट बेल्टचा दंड सांगितलं मी तुम्हाला. नाही, देऊ नका, देऊ नका माझ्या याच्यावर. शंभर रुपये का? अरे तुम्हाला अडीच हजार दंड आहे ना हो.
नाही ना, थोडंफार कमी करून घ्या
नाही ना.
शं- नका ना, शंभर रुपये राहू द्या.
ना.
अरे मी म्हटलं तुम्ही दंड भरवले कोण? तुम्हाला सीट बेल्टच लावतो तुम्ही हजार रुपये, नंतर ऑनलाईन टाकता, नंतर भरा ना.
हा सर, हजार रुपये तर लागत ना.
शंभर आणि दोनशे रुपये घेताय का बघ. अरे व्यवस्थित भरा, भरायचे तर अडीच हजार वाचू राहिलो, बरोबर आहे की नाही?
काही नाही, काही नाही सर, घ्या करून.
हा, मग नाही नाही, शंभर रुपये नाही घेत, राहू द्या, नंतर भरा. तुम्हाला कळलं ना गाडीला किती दंड भरतात?
एक काम कर, पाचशे रुपये दे टाकून. टाक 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 टाक.
अरे पाचशे नाही ना माझ्या आपण पाचशे नाहीत, मी हजार तेल टाकलं.
काय खरं नाही भाऊ.
करा इकडे द्या फोन.
द्या, तुमच्याकडे नाही का?
पाचशे माझ्याकडे नाही, तिकडे पोरं.
एक मिनिट.
मी आज दीड हजार देईल माझ्या त्यात हजार तेल टाकलं, शंभर रुपये भरला.
आता सीट बेल्ट लावायचा कंटिन्यू, हजार रुपये दंड त्याला.
ठीक आहे सर, लगेच
हा, कधी पण लावून घ्यायचा. आता आपण नवी गाडी घेतलेली आहे. <laughs>
सर. काही कमी झालं करा ना आता लगेच.
आता केले ना दोन हजार कमी.
सर, आम्ही खेडेगावातली माणसं आहे.
अरे बाबा, सगळे सगळे सारखे.
हा सर.
पाचशे टाकल्या.
ओके, जा सर.
चला साहेब, यावं का?
साहेब यावा का?
हे काय म्हणाले, याव का आता? मग आता जापता जेवण वगैरे करू.
बघा भाऊ, पहा काही असलं तर.
<laughs>
हम्म, चला दाब इकडे गाडी.
काय झालं?
दाब ना तू गाडी. हो? या इथं गाडी घे, दाब गाडी इकडे.
काय झालं आता?
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.